नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर चला, दोन तीन बी दिवस व्हिडिओ नाही आलेले. हां, खोख है, जाओ बेटा जाओ. तर रस्त्यावर बसलेले आहे मी, हॉस्पिटलला चाललेले आहे त्या ड्रेसवरच. आणि कारण आता का नाही आहे तर तो ड्रेस घालून चाललेली आहे. हां, खूप काही घडलेलं आहे माझं आता दोन तीन दिवसात, खूप म्हणजे खूप काही असं घडलेलं आहे. त्यामुळं ना मी व्हिडिओ टाकत नव्हती. मुलांना पण माझी अवस्था बघून टाकणं झालेत मुलं पण. कारण का त्याच्या आधी ना तुम्हाला सांगते, मला यूट्यूब फॅमिलीमधून खूप कॉल आलेत, खूप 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 म्हणजे एवढे कॉल आलेत ना. आपले सविता माऊली मुले मावशी आहेत ना, ते तर मावशीच मानते मला, आई मुलीसारखं प्रेम करते. तर काकांबरोबर मी कधीच बोललेली नव्हती ना. तर तेव्हा काकांनी पण मला काल बोलले, दहा पंधरा वीस मिनटं बोलले. तर म्हणले, बाळा तू अशी करू नको, तीन मुलं आहेत आणि अशी का करतेस, लय बेकार अवस्था, अशी नाही करायची, आम्ही आहे ना. खूप म्हणजे असं खूप. आणि आभाळ झालेला आहे, पाऊस पण पडतो आहे, गरमी खूप आहे. आणि मग त्यावेळी मी एका साईडला उभं केलेलं आहे गाडी, थोडं पावसाचं वातावरण वाटतं आहे म्हणून रस्त्यावर मला चक्कर येते म्हणून साईडला उभं केलेली आहे गाडी जावई बापूंनी. आणि मी बसलेली आहे एका जागेवर अशी टेकून. तर काकांना म्हणलं, हो का आभाळाचा आवाज येतोय, मला भीती वाटायला लागली आहे, काळजी नका करू. आणि हे आहेत ना, काकांना म्हणलं हो. काका एवढे बापासारखं एवढे समजून सांगत होते. मी खरं सांगते, मी सगळ्याचं ऐकते, मला असं वाटतं ऐकते, पण माझे कमेंट बघा, जसे त्या ताई लोकांनी म्हणलेलं आहे ना, सगळे सांगते ती मनात घालते, म्हणजे ठेवते, पण हो हो म्हणते. ते होईना झालं आहे माझ्यासोबत, हात पण दुखायला लागले बघा, वर पकडाईना झालं आहे. तर खूप काही घडलेलं आहे, मी सांगते. आता माझ्यासोबत इतकं भयानक भयानक घडायला लागले ना, मी विचार पण करू शकत नाही असं चाललेलं आहे माझ्या मुलांसाठी पण माझ्यासाठी पण, खूप म्हणजे खूप. तर मी काकांशी बोलले, काका बोलले, बाळा य, आम्ही आहे की, आणि कशाला तू टेन्शन घेतीस, जसे आपले जवळचे असते असे तोडते, तू कशाला टेन्शन घेतीस, मी आहे ना, बोलवतेस का? म्हणजे असं इतकं बापासारखं इतकी म्हणजे त्यांनी हिंमत दिली. मी म्हणलं हो काका, डोळे भरून पण आले, राहून दे म्हटलं. मावशी बोलल्या. त्याच्यानंतर माझ्या पुष्पा मावशी, त्या दोघं म्हणजे मुली मावशी, माझ्या सविता मावशी, काका दोघं बोलून झाल्यानंतर एवढे फोन वाजतेत मी काय सांगू, एवढे मला लेक मानणारे, बहीण मानणारे सगळे कॉल करून येतात. तर <clears throat> मला कराडवरून माझ्या मावशीचा, कुणाच्या आपल्या पुष्पा मावशीचा परत त्यांचा कॉल आला, ए जयश्री, हां हां गायूला खेळायला लावलेला आहे. तर जयश्री अशी का करतेस बाळा, आणि तू का अशी करायला लागली आहेस, काय झाले तुमच्या जावई बापूंसोबत बोलले. तर मी म्हटलं नाही मावशी, मला खूप काय व्हायला लागले. मी काय त्यांना सगळं सांगितलं. मी माझ्या मुली मावशींना, माझ्या सविता मावशींना आणि पुष्पा मावशींना मी सगळं सांगितलं. सोड सोड, तोडणार नाही. आणि हां कावळे गायला पण हाय तो ड्रेस दिखा दो, इधर लाव, रोज दिखा दो. तर मी सांगितलं मावशींना, मी माझ्या गोष्टी सांगितल्या. कराडच्या मावशींचा कॉल आला, ह्यांच्यावर बोलत होते. तर ह्यांना सांगितलं, जावई बापू काय झाले? तर रिपोर्ट घेऊनच चाललेले आहे. रिपोर्टमध्ये खूप काही निघालेलं आहे. पूर्ण म्हणजे नॉर्मल नाही, डिप्रेशन खूप झालेलं आहे, म्हणजे खूप म्हणजे खूप गेलेली आहे. तर मावशीने सांगितलं, मावशींनाही बोलले काय रिपोर्ट आले, त्यांना सांगितले मावशींना, मला नाही. आणि मावशीबर बोललेलं मला माहीत पण नव्हतं. मग द्या जयूला, मी बोलते, तिला समजवते. मग मला तिथून फोन त्यांनी मला दिलं. मग मावशीसोबत मी बोलले. मावशींना मी क्लिअर सांगितले का आईला मुलगी कशी सांगते तसं माझ्या आईला तर मी कधी लहानपणापासून माझं कधी तिनं सुख दुःख विचारलं नाही, तर मी कशाला सांगते तिला. मग मी मावशीला सांगितलं, म्हणलं मावशी मला का नाही काय झालेलं मी नक्की सांगते तुम्हाला पण. म्हणलं मावशी मला का नाही रात्रीचं मी अशी हे झालेली, म्हणलं म कुठल्या पुष्पा मावशींना सांगितलं मी. मावशी म्हटलं मला ना खूप त्रास होतोय मावशी, मला नकोशी झाले. मी सगळं सांगितलं, काय झालंय तुला, काय होतंय, अशी का करतेस वेड्यासारखी. मी म्हटलं मावशी मला ना तुम्हाला खरं सांगते काय घडलेलं, लय काय घडायला लागले, लय माझ्या शरीराला. मी नाही म्हणते, मी भजन ऐकते, मी कुठले कुठले कीर्तन ऐकते, लय गाणे सगळं सगळं करते, काय फरक पडेना झालं आहे मला, काही फरक पडेना. हायपर व्हायला लागलं आहे माझं मन, इतकं हायपर व्हायला लागलं आहे. बघा आबाळ गरजते, एवढं हायपर होते का नाही मी सांगू शकत नाही. परत काय केलं मी, ह्याला केलं कॉल, मावशीने बोलल्या, मावशी असं विसरून चालली काय जरा ध्यानात राहीना झालं आहे बघा माझ्या. तर मावशी म्हणल्या काय होते बाळा तुला? मी म्हणलं मावशी मला रात्री पकडून ठेवलं म्हणलं जावई बापूंनी पायात असं कवळ्यात घेतलेलं. म्हणलं काय झालं होतं? मी म्हटलं मावशी मला घर मला घरात नको वाटतंय. रात्री झोपेत काय झालं, बरोबर अडीच तीन वाजलेली आणि आपलं तिथं कावळ्याचं व्हिडिओ बनवलेलं का नाही मी तिथं, त्या कावळ्याच्या व्हिडिओपाशी का नाही गोबाड येऊन बसलेलं तिथं. गोबड आपली झाडं आपल्या बिल्डिंगवर आहेत ना, रस्त्यावर आहे बरं का, मी जिथं शांत आहे तिथंच मी बसलेली आहे. थोडंसं पाऊस पडला तर वातावरण चक्कर येते म्हणून तर तिथं मी नेलं. आणि मावशी बघा नेलं अशी बोलते, काय पण बडबडायला लागली मला. राजश्रीचं पण असंच बडबडायचं चाललेलं, काय समजत नव्हतं. ठीक आहे, मग का नाही रस्त्यावर बसले. ठीक आहे, सॉरी, माफ करा. आणि कुणाला असं वाटतंय ना सोशल मीडियावर सांगते तर वाईट वाटून घ्या जना, म्हणून मी कुणाला शेअर करणार सांगा? मला कोण माहीत आहे नाही, मी शेअर कुणाला करू शकते. माझी मी तुम्ही मला मी तुम्हाला मानते म्हणून मी सांगते. माझ्या अंडर जे पण आहेत मी त्यांना सर्वांना सांगितलेलं आहे कॉल करून. परत का नाही मी ह्याला मावशींना सांगितलं की मावशी, मी म्हटलं मावशी जिथं गुबाड आलेलं मला माहीतच नाही गुबाड कसा आवाज देतो, ऊ करते तेवढं मला माहीत होतं. पर का नाही मी तो आवाज आला हा करते, मी रात्रभर झोपच येईना झोपच येईना. मी म्हणलं हा केलं, हा केल्यानंतर का नाही उठून मी हे काय गं येऊ त्यांना आवाज येईना, मला येतोय. मी म्हटलं पंडित मला असाच आवाज येतोय. आणि त्याच्या आधीच म्हणत होती पंडित मला राहायचं नाही. मी लय आरडाओरडा करत होती रात्रीची, काय झालंय जयू, काय झालंय. कामावरनं आलेलं मी थोडीशी शांत राहिली की झोपून गेले, झोपून गेले जावाई बापू. त्याच्यातच माझं अजून चाललं, मला असं वाटतं मी कुठंतरी उडी मारू, कुठंतरी निघून जाऊ असं चाललेलं. त्याच्यात ते आवाज आलं, मी हा केलं जोरात. केल्यानंतर का नाही परत तीही आलं कोण आवाज आल्यावर मी दरवाजा खूप चाललेली, कूलर एवढा चालला आहे, उठून चाललेली. जाऊ जो जावाई बापू आहेत ना जोरात असं वडून, ए जा येऊ नको, ए जा येऊ नको, कुठे चालली, नाही पंडित नाही राहायचं, ती कोण आहे बाहेर, कोण आहे. तर ही म्हणले कोण आहे, ती ही आहे गोबाड आहे, उल्लू आहे. मला ती बोलू पण वाटेना झालं आहे त्या प्राणीचं नाव घेऊन. तर अगं उल्लू आहे. नाही पंडित मला जायचं आहे, त्याला मारते थांबा. अगं मारायचं नसतं, ती हाकमारी आहे. <laughs> मला बघा लहान मुलासारखं, म्हणजे मी एक विचित्र करत होते शाळेत आणि ती म्हणत होते तुझा अवतारच खूप बेकार झालेला त्या दिवशी रात्रीचा. मग का नाही एवढ्या जोरजोराने मी आरडत होती, एवढ्या जोरजोरानं. मग त्यांनी सांगितलं जयू अगं हाकमारी आहे, अगं भूत आहे, बळनं मला भीती घालायसाठी म्हणजे बसवण्यासाठी ऐकते वे मी. आणि उड्या मारून मारून खूप हे करत होती. तर का नाही रात्रीचं मला अडीच तीन वाजले, त्यांना कवळ्यात पायात पकडून ठेवलेलं त्यांनी मला गच्च. मग तेव्हा काहीच कळत नव्हतं, हायपर झालेली. आणि मग ती काय होतं, पंडित म्हणलं ती कशाला ओरडतंय, मला जायचं आहे, मला राहायचं नाही, मला राहायचं नाही, असं म्हणजे खूप काय चाललेलं असं वाटेल तुम्हाला, सांगू नको पण मी सांगणार कुणाला. माझ्यासोबत अजून खूप काही घडलेलं आहे, खूप काही असं. तर त्या दिवशी रात्री म्हणलं मावशींना, मी अशी निघून गेलेली मावशी, तर म्हणले जयू येडी झालीस का, अशी का करायला लागली असं असं सगळं म्हणजे लय म्हणजे लय त्रास. मग सासूबाई सगळे रडायला लागलेत फोन करून, जाऊ पण म्हणत होती, नंदा पण बोलल्या य तू य, यांना यांना सारखं म्हणायला लागलेत घेऊन ये, हातातले संपले. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे मला फोनवर लांब ना ऐकते पण माझ्यावर तू ठीक राहा, मला ठीकच आहे म्हणतात. मग सर्वांचं चाललेलं आहे तू ये जयू, तू ये, तिला घेऊन ये, अविनाश म्हणते त्यांना, अवी बाळा तू घेऊन ये जयूला, घेऊन ये आमच्या सोन्याला, मला सोन्या म्हणते तर घेऊन ये. आत्या पण म्हणल्या, मामा म्हणते, धीर म्हणतो, जाऊ म्हणते, सगळीच. पिकॉक आहे ना, पिकॉक आ गया पिकॉक.
काटेगा काटेगो ओ काटेगा.
काते का काते का, हां बघा गाई काते का.
डॉगी है, डॉगी काटेगा, छोड दे छोड दे छोड दे. तर हाय त्या ड्रेसवर मी चाललेली आहे. तर चला मी म्हटलं सांगावं तुम्हाला. तर मावशीला मी सगळं समजून सांगितलं की मावशी मला असं असं होतंय हो. आणि मावशी म्हणल्या काय अडसर करतीस, माझ्यापाशी य. लय आरडत होत्या पुष्पा मावशी पण, माझ्यापाशी य ये बाळा तू. तर म्हणलं मावशी आत्या पण सासू सासरचे पण असेच म्हणायला लागले ती य य. तर म्हणले ठीक आहे तू माझ्यापाशी ये, समजून सांगत होते. पण तेव्हा जी मी रात्री करते ना मला माहीत नसतं. आणि मावशी काय बोलत होते कानात म्हणजे आवाज येतो, डोक्यात काय चालत नाही, असं असं कधी कधी भास होऊन जाते. खूप भयानक होतं आहे, हायपर होतं आहे माझा. म्हणजे मी ह्यांनासुद्धा ऐकणं झाली, अशी अशी अवस्था व्हायला लागली. माझ्यासोबत अजून काय खूप घडायला लागले. तर चला पाण्याचं वातावरण वाटतंय, मुलांना घेऊन जाऊन हॉस्पिटलमध्ये बघते आणि त्या रिपोर्टमध्ये काय आहे मला सांगाना झाले. ठीक आहे, तर मी तुम्हाला सांगत जाईन. मग घरी बोलणं झाले रिपोर्टबद्दल काय आहे काय नाही ती. मग घरची पण घेऊन ये म्हणतात ह्यांना, तर हे म्हणते तिकडे तरी आणून काय करणार आहे, इथे मोठे मोठे हॉस्पिटल आहे असे हे सांगायला लागले. ठीक आहे, तर ह्यांचं काय ते बोलणं चाललं आहे मला कळून देणं झाले. रिपोर्ट काय आहे काय नाही, नॉर्मल आहे, चल तुला हॉस्पिटलमध्ये बोलवलं आहे अशीच म्हणते, तर सांगायला झालेत मला. ठीक आहे, तर चला पाऊस पण यायचा प्रयत्न करतो आणि गडगड होतं आहे. मुलं आहेत दोघं, पिलू आणि गायवाले, सोनू गेला आहे क्लासमध्ये. ठीक आहे, तर चला काळजी घ्या आणि काय वाईट असं वाटून घेऊ नका. जे माझ्यापाशी आहे मी सांगणार कोणाला, म्हणून तुमच्यापर्यंत पोचवते. ठीक आहे, बस काळजी घ्या.